ahmednagar जिल्हा परिषदेतील पाणीपुरवठा विभाग कार्यालयात तोडफोड करणारा आरोपी प्रकाश पोटे हा खंडणी बहादूर निघाला असून कोतवाली पोलीस स्टेशनला त्याच्या विरुद्ध दोन गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अठरा जानेवारी रोजी जिल्हा परिषद अहमदनगर येथील ग्रामीण पाणीपुरवठा कार्यालयात जनआधार सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष प्रकाश पोटे यांनी मोठमोठ्यानं आरडाओरडा, शिवीगाळ करत दहशत निर्माण करत लाकडी दांडक्याने तेथील सामानाची तोडफोड करत नुकसान केलं असून शासकीय कामात अडथळा निर्माण केलाय. त्याचा व्हिडिओ तयार करत शासकीय कार्यालयीन कर्मचारी यांच्या मनात दहशत निर्माण करण्याच्या उद्देशानं ती व्हिडिओ क्लिप सोशल मीडियावर प्रसारित झाली होती. दरम्यान कोतवाली पोलीस स्टेशनला नव्यानंच रुजू झालेले पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेत घटनास्थळाची पाहणी करत कोतवाली पोलीस स्टेशनचे पथक प्रकाश पोटे याच्या शोधात रवाना करून त्याला तात्काळ जेरबंद करत त्याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात शासकीय कामात अडथळा निर्माण करून दहशत पसरवणे, शासकीय मालमत्तेचं नुकसान करणे याबाबत गुन्हा दाखल करत त्याला अटक केली होती. एकोणावीस जानेवारी रोजी त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी दिली. दरम्यान प्रकाश पोटे याच्या विरुद्ध मोहसिन पीर मोहम्मद शेख शासकीय ठेकेदार यांनी कोतवाली पोलीस ठाणे येथे येऊन फिर्याद दिली की पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हातवळण आणि कोल्हावाडी तालुका नगर येथे जिल्हा परिषद अंतर्गत जलजीवन मिशन पाणीपुरवठा पाईपलाईनचं काम निकृष्ट दर्जाचं आहे. तुम्ही केलेल्या कामाची माझ्याकडे व्हिडिओ शूटिंग आहे. तुम्ही मला पंचवीस हजार रुपये द्या, नाहीतर तुमची व्हिडिओ प्रसारित करतो अशी धमकी देत पोटे यांना पैशाची मागणी केली अशी फिर्याद मोहसिन शेख यांनी दिली असून त्यावरून कोतवाली पोलीस स्टेशन येथे खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तसेच चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शासकीय ठेकेदार विलास जगताप यांचे टाकळी काझी भातोडी बीड या रस्त्याचं डांबरीकरणाचं काम चालू असताना प्रकाश पोटे त्यांच्या चार पाच साथीदारांसोबत कामाच्या ठिकाणी जाऊन आरडाओरडा करत व्हिडिओ शूटिंग करून तुम्ही अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम करताय असं म्हणत काम बंद पाडलं. त्यातील विलास जगताप हे अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शासकीय कामाकरिता सकाळच्या सुमारास जिल्हा परिषद कार्यालयात जात असताना जिल्हा परिषद गेट समोर प्रकाश पोटे यांनी तुम्हाला टाकळी काझी भातोडी बीड रस्त्याचं डांबरीकरणाचं काम चालू करायचं असेल तर मला एक लाख रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली. या प्रकरणी जगताप यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोटे याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशन येथे खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर खंडणी बहादूर आरोपी प्रकाश पोटे हा जर शासकीय निमशासकीय अधिकारी, कर्मचारी, ठेकेदार यांना खंडणी मागत असेल तर संबंधितांनी थेट पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार दाखल करावी किंवा कोतवाली पोलीस स्टेशनला तक्रार द्यावी. तसेच अशा प्रकारे कोणी संस्थाचालक व्यक्ती खंडणी मागत असेल तर त्यांच्या विरुद्ध न घाबरता पोलीस ठाण्यात तक्रार देण्याचं आवाहन नूतन पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी केलंय. तर संबंधित कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahmednagar.